या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
झपाट्याने विकसित होत असलेल्या ए आय तंत्रज्ञानाच्या युगात शासकीय अधिकाऱ्यांनी गतिमान पद्धतीने पूर्ण क्षमतेची बदलती कार्यपद्धती अवलंबून जनसेवा करावी, असे आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केले. वारणा विविध व शिक्षण समूहाच्या वतीने आयोजित पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघासह वारणा परिसरातील राज्यसेवा एम पी एस सी परीक्षेतील यशवंतांचा सन्मान सोहळा डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. या समारंभास वारणा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के, कुलाधिकारी एन एच पाटील, वारणा शिक्षण मंडळाचे कार्यकारी अधिकारी विलास कारजिन्नी, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना डॉक्टर विनय कोरे म्हणाले की दरवर्षी सुराज्य फाउंडेशन मार्फत केंद्रीय सेवेतील यू पी एस सीतील यशवंतांचा सन्मान केला जातो. वारणा समूहाने आता राज्यसेवेतील एम पी एस सी यशवंतांचा सन्मान करणारे नवे व्यासपीठ निर्माण केल्याचं सांगत विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांच्या नवनवीन क्षेत्रात उतरून आपल्या कर्तृत्वाची उंच भरारी घ्यावी असे आवाहन केले. यावेळी विभावरी पाटील, ऋतुजा जाधव, अक्षय पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक प्राध्यापक के जी जाधव यांनी केले. या कार्यक्रमास अभियांत्रिकीचे प्राचार्य डॉक्टर डी एस माने, फार्मसीचे प्राचार्य किरण पाटील, मुख्याध्यापक एम बी मलमे, कमांडंट आर बी पाटील, दूध संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर, संचालक शिवाजी जंगम यांच्यासह सत्कारमूर्ती, विद्यार्थी, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन पी बी वंडगर, आभार प्राध्यापक एस आर कुलकर्णी यांनी मानले.